बच्चूभाऊ कडूंचा कडक इशारा, शेतकऱ्याला हात लावणारा अधिकारी नोकरीत दिसता कामा नये. मंगरुळपीर, वाशिम गोगरी येथील तरुण शेतकरी ऋषिकेश पवार यांना एका मुजोर कृषी अधिकाऱ्याने केलेल्या मारहाणीचे पडसाद आता राज्यभर उमटणार आहेत. माजी राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज पीडित शेतकऱ्याची त्याच्या घरी जाऊन भेट घेतली. शेतकऱ्याच्या अंगाला हात लावण्याची हिंमत होतेच कशी, असा सवाल करत बच्चूभाऊंच्या स्टाईलने प्रशासनाला आता शेवटचा इशारा देण्यात आला आहे. बच्चूभाऊंचा आक्रमक पवित्रा, निलंबन नको, हकालपट्टीच हवी. बच्चूभाऊ कडू नेहमीच म्हणतात, शेतकरी हा राजा आहे आणि त्याला त्रास देणाऱ्याची जागा जेलमध्ये आहे. याच भूमिकेतून आता या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू झाला आहे. त्या मुजोर अधिकाऱ्याची केवळ बदली करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न प्रशासनाने करू नये, अन्यथा प्रहार स्टाईलने कृषी कार्यालयाला टाळे ठोकले जाईल, असा सज्जड दम देण्यात आला आहे. भेटीतील मुख्य मुद्दे आणि मागणी. तातडीने सेवामुक्ती, संबंधित कृषी अधिकाऱ्याला तात्काळ सेवामुक्त, टर्मिनेट करण्यात यावे. बच्चूभाऊंचे समर्थन. ऋषिकेश पवार यांना धीर देत बच्चूभाऊ कडू आणि संपूर्ण प्रहार संघटना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचे सांगण्यात आले. अधिकारी की गुंड? शासकीय खुर्चीवर बसून शेतकऱ्याला मारहाण करणारा अधिकारी नसून तो गुंड आहे आणि अशा गुंडांना सरकारी सेवेत राहण्याचा कोणताही अधिकार नाही. आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणि अंगावर जखम देणाऱ्या अधिकाऱ्याचे थोबाड रंगवायला आम्हाला वेळ लागणार नाही. बच्चूभाऊंचा आदेश मिळताच त्या अधिकाऱ्याला पळता भुई थोडी करू.